या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
पाटबंधारे विभागाच्या फोंडाघाट कार्यालयालगत असलेल्या गोडाऊनमधील साहित्याची चोरी झाली आहे. पंच्याण्णव हजारांचं साहित्य चोरीला गेलंय. गोडाऊनच्या खिडकीचे गज आणि दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करत ही चोरी झाली आहे. राज्य शासनानं जर्मनीशी केलेल्या करारानुसार सिंधुदुर्गातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या प्रकल्पात येथील तरुणांची फसवणूक झाल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केला. याबाबत तोडगा न निघाल्यास आंदोलनाचा इशारा त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. कणकवली तालुक्यातील एका डॉक्टरची ऑनलाईन शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली तब्बल सात लाख तीन हजार रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. त्या डॉक्टरनं दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. सावंतवाडी पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत नऊ लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू आणि एक इर्टिगा वाहन जप्त केलंय. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीस पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, निवासी उपजिल्हाधिकारी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते. सात वर्षांच्या कातकरी समाजाच्या मुलाला सर्पदंश झाल्यावर देवगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता देवगड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कर्मचारी वर्गानं निष्काळजीपणा केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. कोलगाव I T I परिसरातील कांजरकोड ओहोळात मगरीनं दर्शन दिलंय. स्थानिकांसाठी धोक्याची घंटा असून घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण समितीची बैठक जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत ग्राहकांच्या विविध तक्रारींचा आढावा घेऊन त्यांचं तात्काळ निवारण करण्यासंदर्भात संबंधित विभागांना सूचना देण्यात आल्या. कुपवडे बौद्धवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मागणीसाठी वारंवार प्रशासनाचं लक्ष वेधूनही अद्यापपर्यंत कोणतीही सकारात्मक कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे रस्त्यासाठी सोमवारी कुपवडे बौद्धवाडीतील ग्रामस्थांनी आंदोलन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महसूल सेवक कोतवाल यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलंय. कुडाळ शहरातील पानबाजार परिसरात ध्वनिवर्धकाद्वारे ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी कुडाळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हुसैन जैनुद्दीन मुजावर असं आरोपीचं नाव आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आयसीयू आणि ट्रॉमा केअर युनिट पूर्ण क्षमतेनं सुरू करण्याची मागणी सिंधुदुर्ग शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केली आहे. कर्ली नदीपात्रात बेकायदेशीर वाळू उपसा करत असताना चिपी कालवणवाडी येथील पंचवीस ते तीस ग्रामस्थांनी शनिवारी रात्री होड्या पकडून महसूल आणि पोलीस विभागाच्या ताब्यात दिल्या. राज्यातील महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्याची मागणी प्रलंबित आहे. बारा सप्टेंबरपासून नागपूर येथील संविधान चौकात महसूल सेवकांचे राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंब्याचं देवगड तहसीलदारांना लेखी निवेदन देण्यात आलं.
समुद्रकिनाऱ्यावरील होणाऱ्या अवैध वाळू उपसाबाबत वेंगुर्ला तालुक्यातील आरवली टाक येथे अज्ञाताकडून बॅनर लावून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. आमचा समुद्रकिनारा वाचवा, अवैध वाळू उपसा थांबवा अशी मागणी करण्यात आली. नवरात्रीच्या निमित्तानं वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात देवीची सिंहासनाचा रूढ पुष्पपूजा आकर्षक फुलांच्या सजावटीनं बांधण्यात आली. आंबोलीचं नैसर्गिक महत्त्व पाहता विशेष असा आंबोली जंगल सर्व्हायव्हल कोर्स उपलब्ध करण्यात आलाय. हा विशेष उपक्रम राज्यातील पहिलाच ठरणार आहे. सावंतवाडी तालुक्यासह शहरात सार्वजनिक मंडळांमध्ये उत्साहात नवदुर्गांचं आगमन झालं. पुढील नऊ दिवस हा उत्सव साजरा होणार आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या महिलेस तातडीनं ए निगेटिव्ह रक्ताची गरज होती. ही माहिती मिळताच युवा रक्तदाता संघटना सावंतवाडीचे सदस्य छायाचित्रकार सूरज मटकर यांनी रक्तदान करत जीवदान दिलंय. वैभववाडीत दोन्ही सार्वजनिक दुर्गा मातांचं मंडपात भव्य मिरवणुकीनं आगमन झालं. सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ आणि रणझुंजार कला क्रीडा मंडळ यांच्या वतीनं नवरात्र उत्सव साजरा होतो. रत्नागिरी जिल्ह्यात जवळपास वीस हजार ठिकाणी घरगुती आणि सार्वजनिक मंडळांनी दुर्गा मातेची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. नवरात्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला आहे. बेळगावमधील होलसेल मासळी व्यापाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला बेळगाव शहरात होलसेल मासळी बाजारासाठी योग्य जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्राला आगामी सहा दिवस जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. सोमवार ते शनिवार या सहा दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. नव्या जीएसटी दरांमुळे महाराष्ट्र राज्याच्या महसुलात मोठी घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे वर्षाला जवळपास दहा हजार कोटी ते बारा हजार कोटी रुपयांचा राज्याचा महसूल कमी होण्याची शक्यता आहे. मुंब्रामध्ये भरधाव कंटेनरनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरून जाणाऱ्या तीन मुलांना कंटेनरनं चिरडल्यानं तिन्ही मुलांचा जागीच मृत्यू झाला.